नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी रस्त्यावर किंवा शेतात छोटासा भुंगा पाहिलाय का, जो आपल्या शरीरापेक्षा कितीतरी पटीने मोठा शेणाचा गोळा ढकलत असतो? हा साधा दिसणारा जीव प्रत्यक्षात पृथ्वीवरील एक अत्यंत महत्त्वाचा सफाईदार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत शेणकिड्याबद्दल, त्याचं आयुष्य, ताकद, निसर्गातील भूमिका आणि अगदी प्राचीन संस्कृतीपर्यंतचा त्याचा प्रवास कसा आहे हे आपण काय करणार आहोत या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सफाई Dung Beetle किंवा स्कॅरॅब बीटल म्हणतात. ते जगभर सापडतात, फक्त अंटार्क्टिकामध्ये नाही. आकाराने साधारणतः काही मिलीमीटरपर्यंत, चार सेंटीमीटरपर्यंत आढळतात. दिसायला काळपट, तपकिरी किंवा लालसर रंगाचे. मुख्य अन्न म्हणजे प्राण्यांचे शेण. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हाच कचरा त्यांच्यासाठी काय असतो, एक खजिना असतो. यांचं निवासस्थान कुठं असतं? तर वाळवंट, गवताळ प्रदेश, जंगल, शेत, जिथे शाकाहारी प्राणी असतील तिथे शेणकिडे तुम्हाला काय करतात दिसतात. ते माती आणि शेण दोन्हीचा वापर निवाऱ्यासाठी आणि त्यांच्या प्रजननासाठी करतात. या कीटकांच्या वर्तनाने काही त्यांचे गट पडतात. तर शेणकिड्याचे जे वर्तन आहे खरंच खूप आकर्षक आहे. ते तीन गटामध्ये विभागले आहे. पहिला गट आहे जो रोलर्स, दुसरा गट आहे टनलर्स आणि तिसरा गट आहे ड्वेलर्स. म्हणजे रोलर्स म्हणजे काय, शेणाचे गोळे बनवतात आणि मूळ जागेपासून दूर नेतात. हे गोळे खाण्यासाठी किंवा अंडी घालण्यासाठी ब्रूड बॉल्स म्हणून काय करतात, वापर करतात. दुसरा आहे टनलर्स. थेट शेणाच्या ढिगाऱ्याखाली बोगदे खणतात आणि शेण जमिनीत साठवतात. आणि तिसरा आहे ड्वेलर्स. ड्वेलर्स काय करतात, शेणाच्या ढिगाऱ्यातच राहतात आणि त्यांचे प्रजनन तिथेच करतात. म्हणजे शेणाचा वापर प्रत्येक पद्धतीने केला जातो. खाणं, राहणं आणि पिल्लांसाठी पोषण या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहेत. पण चक्र कसं आहे यांचं, तर मादी भुंगा शेणात किंवा जमिनीत अंडी घालते. अंड्यातून निघालेले आळी शेण खाऊन वाढते. नंतर कोश, त्याला आपण पुपा म्हणतो, आणि शेवटी नवीन भुंगा काय करतो, जन्माला येतो. संपूर्ण चक्र निसर्गाच्या स्वच्छतेशी काय आहे, एकदम जोडलेलं आहे. यांच्यामध्ये अँथ्रोपॉगस टॉरस प्रजातीचा जो नर आहे आपल्या वजनाच्या एक हजार एकशे एक्केचाळीस पट जास्त वजन काय करतो, ओढू शकतो. कल्पना करा, जर माणूस इतका ताकदवान असता तर सहजपणे एखादा ट्रक ओढला असता. काही प्रजातीमध्ये नरांना मोठी शिंगे असतात, ज्यांचा वापर जोडीदारासाठी स्पर्धेत होतो, अगदी गेटा भुंग्यासारखा. काही शेणकिडे दिशा ठरवण्यासाठी आकाशातील तारे आणि चंद्रप्रकाशाचा उपयोग करतात. त्याचा पर्यावरणातील महत्त्व काय आहे? शेण जमिनीत गाडून माती सुपीक करतात, माशांची संख्या आणि परजीवी नियंत्रणात ठेवतात, रोगांचा प्रसार कमी करतात, शेतकऱ्यांना नैसर्गिक खत करून मदत करतात. थोडक्यात हा लहानसा जीव पृथ्वीचं इकोसिस्टम टिकवून ठेवण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका काय करत असतो, बजावत असतो. या किड्याचं सांस्कृतिक एक महत्त्व आहे. प्राचीन इजिप्तमध्ये स्कॅरॅब पवित्र मानला जातो. तो सूर्यदेव खेप्री याचं प्रतीक होता. असा विश्वास होता की जसा शेणकिडा गोळा ढकलतो तसाच खेप्री देव सूर्याला आकाशातून काय करतो, फिरवतो.
त्यामुळे स्कॅरॅबच्या मूर्ती, ताईत आणि शिक्के मोठ्या प्रमाणावर काय करायचे, वापरले. आजही तो पुनर्जन्म आणि शाश्वतता त्याचं काय आहे, एक प्रतीक. तर मित्रांनो, शेणकिडा दिसायला अगदी सामान्य असला तरी त्याचं आयुष्य खूप रंजक आहे. तो पृथ्वीला स्वच्छ ठेवतो, मातीला सुपीक करतो आणि निसर्गाला संतुलन राखतो. म्हणून पुढच्या वेळी असा भुंगा दिसला तर त्याला घाबरू नका किंवा त्याला मारूही नका, कारण तो आपल्या निसर्गाचा खरा काय आहे, सुपर हिरो आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा रंजक माहितीसह. धन्यवाद.